जास्त मी टाकीत नाही बघा. नमस्कार, आज मी मुगाच्या डाळीचं वरण बनवणार आहे. गरम्याचा दिवस, तिखट बिकट याच्यातून जमत नाही बघा. एक वाटी पाऊण वाटी मी डाळ घेतली मुगाची. कुकरला नाही लावीत, कुकरला लावीत तर एकदम शिजून जाते डाळ. शिट्ट्या केल्या ही अशी दोन तीन वेळा चांगली धुवून अशीच शिजवणार आहे मी. नंतर वन वरण बनवणार ते ते बिना वाटपाचं वरण, वाटा बिटप नाही टाकीत वरणात. ही डाळ आपण आता दोन तीन वेळा धुवून घ्यायची चांगली स्वच्छ, आणि मग शिजायची टाकायची. हे बघा, डाळ मी शिजत ठेवली, ती शिजवून घेतली चांगली. कुकरला लावली ती एकदम शिजून जाते, मग चव जाते तिची. आणि मी अशी टोपात उकडून घेतली, ती आता फोडणीला देणार. त्यासाठी टोप ठेवला आहे. मला म्हणजे वरण जास्त नाही बनवायचं आहे, एक दोन तीन माणसाला पुरेल एवढा. त्यासाठी हे तेल एक पळी,
डाळ डाळ किती घेतली होती तू?
एक पाऊण वाटी घेतली होती, भरून नाही एक वाटी.
हं, हं.
दोन पाकळ्या मोठ्या लसणीच्या घेतल्यात. मी याच्यात तिखट अजिबात टाकणार नाही, आम्हाला तिखट चालत नाही. तुम्ही याच्यात एक दोन ओल्या मिरच्या टाकू शकता याला वरण बनवलं तर वरणासाठी. लसूण, मोहरी, ह्या कढीपत्ता, आणखी जिरं, हा थोडासा चिमूटभर हिंग, एवढं. ह्याच्यापेक्षा काही जास्त मी टाकीत नाही. बघा, आम्ही वाटप पण नाही याच्यात टाकीत, मिरची पण नाही, काय नाही. हळद, मीठ.
पण मिरची टाकून अजून चव येईल ना?
हां, मिरचींचं वेत पण आम्हाला चालत नाही आजारी माणसाला. हे असंच वरण पाहिजे, ह्याच्यात मिरची वगैरे काय नाही टाकायची.
गरमीचे दिवस आहेत ना.
हां,
हे गरमीच्या दिवसात ते मुगडाळीचं वरण चांगलं.
आता ह्याच्यात फक्त कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं, वरण झालं.
तुम्ही मिरची टाकू शकाय त्यात, ओली मिरची वाटली तरी चालेल. वाटपात वाटपाची पण डाळ होते ना, आम्ही वाटप पण नाही टाकी त्याच्यात, फक्त मीठ चवीपुरतं बस. आणि कोथिंबीर आता वरण टाकायची कड आला की. हे बघा वरण आपलं आता कडायला आहे, उकळी चांगली आली ही बघा. आता ह्याच्यात थोडं जरासं किती खोबरं टाकणार मी, एक चमचा भर. हे बघा ओलं खोबरं चवीपुरतं आहे, जास्त नाही टाकायचं. आणि कोथिंबीर. हे वरण आपलं तयार झालं.
हे आजारी माणसं.
आजारी माणसाला असं वरण द्यायचं. आणि आपण पण ह्या गरम्याच्या दिवसात असंच खाल्लं पाहिजे, शरीरासाठी ते चांगलं असतं, हानिकारक नाही आहे.
हं.
हे बघा असं वरण बनवा, पण तुम्ही मिरची वगैरे काय टाकू शकता त्याच्यात, मी मिरची काय टाकीत नाही आतमध्ये.
हे मूग डाळ ही पौष्टिक आहे.
हां, आणि आम्ही कायम मुगाची डाळ वापरतो. असं वरण आहे,
या दिवसात तुरीची डाळ वगैरे, तुरी डाळीचं वरण ते पचायला जडच ना.
जड असतं सगळं.
हां.
तूर डाळ, मसूर डाळ, चणा डाळ, झालं वरण आपलं तयार आहे. इकडे चांगला उजेड मारतो आहे.